नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? तर भाकरी बनवायचं काम चालू आहे. ज्वारीची भाकरी, शापूची भाजी आणि बाहेर काय चाललंय ते दाखवते. भाकरी करत करत गरम गरम भाजी, भाकरी ज्वारीची आणि असं जेवण चाललंय बघा मस्त मस्त. इकडं अनुष्का, चिऊ आणि इकडं चिऊचे पप्पा. काय म्हणता?
या जेवण करा सगळेजण. मस्त भाजी चालली, मेथीची भाजी, शेपूची भाजी, छान छान ताजे ताजे गरम गरम.
भाकरी आणायची का?
दोन्ही आणायचं आहे.
दोन्ही आणायचं आहे. बरं, एकच मिनिट हं.
छान झाली भाजी मित्रांनो.
त्यांना दिले आणून. काय म्हणते?
मासे बसले.
कुठं?
नाही.
<laughs> तर चाललंय जेवण. काय गरम गरम. बरं, असू द्या. माझ्या भाकरी चालल्या आता इथं. रात्री पाऊस झाला बरं का. बापूचं काहीतरी चाललंय आमच्या.
बापूंचं चाललंय.
हां,
बापूंचं तरी काय चुकतंय?
काय म्हणतात?
भाजीचं लावल्यात 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 वापर.
हां,
घरी नुसतं कोण कोणी येतं की भाजी घेऊन जाते आणि गेलं म्हणजे किती एवढे एवढे 8 8 9 9 10 10 पेंडे घेऊन जातात लोक. मग त्यांचं तरी काय चुकतंय?
आत्या म्हणतात मी जाते विकायला बाजारात, बापू म्हणतात मला द्या काढून, मी मार्केटला नेतो.
नाही नाही, त्याचा पण विषय नाही. न्याहो की, पण आतापर्यंत दोन सारं संपत आलं नेऊन नेऊन. मग बापूंचं काय म्हणणं आहे की फाउंडेशन विकून टाकते, निवांत होईल, टेन्शन नाही का.
आहे का? हां, नाही बापूंनी खर्च केलाय, घालवल्यात ना ते बेला ह्याला पैसे.
बापूंनी कमीत कमी जेवढं पैसे ते त्यात घालवलेत तेवढं तरी उत्पन्न निघलं पाहिजे असं म्हणणं आहे. आणि ह्यांनी लावलंय मेथी 3 किलो, धन 3 किलो, शापा 3 किलो, असं 3-3 किलो लावलंय.
<laughs>
आणि माणूस आलं की काय करताय, मेथी एवढी घेतली, शापू एवढी घेतली, सगळ्या भाजी एवढी एवढी घेतली की झालं घेऊन जातं. एवढी भाजी म्हणजे ती कमीत कमी झाली 50 रुपयाची, दुसरी 50 रुपयाची.
असं देव आपल्यात हाय म्हणून नेत्यात, आपल्या दरवर्षीच असते.
विषय ते नाही, विषय ते नाही.
मग
लावलंय चुटूकभर, चुटूकभर लावलंय. एक तर लावावं तर लय लावावं, अर्धा एकर लावावं, लावलंय थोडं थोडं.
अहो शेताला लय टाकली या, 1.5 एकर भाजी टाकली आता सगळे ह्याच्यात, म्हणजे मकत भाजीच टाकली आहे 10-12 किलो.
हम्म हम्म हम्म.
तर असं द्या, न्यायची वस्तू नेत्यात माणसं.
जाऊ द्या.
त्याचं नाही, पण पेट्रोल पुरतं बापूचं पैसे होतात म्हणून बापूंनी लावले.
लावले मग खर्च वरची वर निघतो आपला, रोजचे रोज भागतो म्हणून लावले या.
मला म्हणायचं नाही कुणाला काय, पण सांगायचा मुद्दा ते आहे.
असं नाही काढायचे आज उद्या काढावंच लागलं. आज आहे मंगळवारचा बाजार, द्यायच्या आत्यापाशी काढून तेवढीच 50 पेंड्या काय उद्या काय परवा काय, 2-4 दिवसात संपून जाईन. आत्याला बी वाटतं मार्केटला ना निम्म्या पैशाने दिसतो, इकडं म्हणजे डबल पैसे निघतात ना असं वाटतं. आणि भाजीन ते घ्या अजून. तर असू द्या, बाय सगळ्यांना. स्वयंपाक झाला, घरातला आवरले आणि आता जायचे पोरांना सोडवायला. पोरांचं उरकून दिलं, पोरींच्या विण्याही बांधल्या, डबा बॉटल झालं. 10 वाजून गेलेलं इथं. आधी चिवला सोडवायची आणि परत ह्या तिघांना घेऊन जायचं. आता अर्धा तास जाणार आहे माझा. जाऊ दे, त्यांच्या सायकल्या बिघडल्या तिघाच्या पण. मग चालत जायला पण लांब आहे जरा, एक 3.5 किलोमीटरच्या आसपास असेल. तिकडून काढ गाडी.
तूच न्यायची ना घरची. मी किती महिने इतकं स्वच्छ काढणार त्याने.
बर चला, सगळ्याच उरकले. अण्णाने आज रंगी ड्रेस घातलाय. चिवा हाय हाय. आणि इकडं ज्ञानू अनुष्का इथे या.
उद्या बुधवारी म्हणजे उद्या रंगीत.
बापू बसल्यात निवांत म्हणून आली काम सोडून म्हणलं.
निवांत कुठलं, आज लाकडीचा बाजार आहे.
हां
तवा मी ती आली आहे तेवढी उपटू लाग रेस मला. हो.
काढायची, हां काढायची की.
हा काय आपल्याशी 200 पेंड्या गेल्या तर गेल्या, नाश होण्यापेक्षा हो.
हा आता पावसाने पडते.
ज्या गेल्यात पैसे त्यालाच कळतंय, बाकी नाही काय. आता मी गुतलो तिकडं औषध मार कुठं काय कर. हं? मग नेतो जवळची जवळ तेवढी उपटा हो.
बर
माझं 2200 रुपये गेलेलं तरी निघू द्या, निदान खर्च तरी ते वापराय नका का गावाना, पण खर्च व्हावा.
होईल होईल.
हं? बाकी काय नाही हो का. समजे सुखी राहा आप्पा, काका, मामा, काकू, हे पुरी सुरींनो. आणि आपलं करीत जा हळूहळू काम समजे जेवढं होतंय तेवढं आपलं आपले 10 बोट आहेत तेवढे त्या बोटाने. हा जास्त काम असतं बघा ह्या 2 बोटांना, अंगठ्या शेजारचं ती.
ओके.
हो असं जाम धरायचं म्हणलं तर गाठण ही द्यायची म्हणलं पिंडीला तर. हं? पण त्या बोटाला लागून घेऊ नका कोणी, तू बी घेऊ नको हा, नाही तर गाठण द्यायची नाही हो.
<laughs> नाही. हा
म्हणजे तुम्ही म्हणताल बापू समजत बोलते ते, अहो सगळं असतं ते नीटनीट कापून केलं तर होतंय. हं? तेवढं बापूचं पटलं 2 शब्द तर टाका, नाही ह्या बोटाला लागलं तर कसं हो ऐकून घ्या, गाठण द्याय येत नाही आणि मधल्या बोटाने लवकर देता. ही खरी 2 बोट आहे ती. हा समजा सुखी चाललंय पोरींनो आणि समध्या काकू मामू ही समध्यांना. हा हसून आपला हसत राहायचा नका का काय नसाना. मी काय बोलतोय, आपल्या पैसे खिशात नसलं तरी हसत राहावं. येते तर आज नाही उद्याच्याला होय अश्विनी, पण सुखी आपलं राहायचं, कोणाला काय म्हणायचंच नाही.
हम्म.
हा, पटलं तर टाका कमेंट बापूसाठी आपली. माझं दोन शब्द होय अश्विनी प्रेमाने.
हम्म.
जातो आता मी, मला औषध मारायचे, भाजी गोल गोल मारायचे तणनाशिक.
हम्म.
ते निघालोय. सकाळी मारलं 8 पंप आणि आता जाऊन 8 मारायच्या ते. मकत टाकली भाजी उलीशी आपली मेथीन शापा आपली, म्हणजे महिन्याभराने मका अशी अशी येते.
हम्म.
कशी अशी आणि अशी आली की ती दैवार पडतं बघा, ती दैवाराने खराब होत नाही म्हणून टाकली.
आणि भाजी काढायची.
हा, आणि कुणी जर खरीत असलं तर शेपाला दैवार पडलं की पांढरी पडते आणि घेत नाही.
हम्म.
त्याच्यामुळं मकामुळं दैवार पडत नाही. ही म्या डोकं लावलंय बघा, बाकी काही नाही. हा, पटलं बापूचं दोन शब्द तर टाका कमेंट हे. हा.
बर.
हा, येतो आता.
बर.
हं.
चालेल.